नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उद्या आहे अंगारकी चतुर्थी, तर आपण काय करावे आणि काय करू नये हे पाहूया. तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीला उद्या अभिषेक घालायलाच. अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर श्री गणेशाय नमः असे म्हणले तरीही चालेल. गणपती बाप्पाला अभिषेक घालताना दुधाचा पाण्याचा घालू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने घातला तरीही चालेल. गणपती बाप्पाला लाल रंगाचे फूल अर्पण करावे, धूप दीप ओवाळावे, दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, इतकी जरी मनापासून सेवा केली तरीही त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचेल. मनापासून केलेली प्रार्थना तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. बघा, तर या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत हे जाणून घेऊया. उद्या अंगारकी योग या दिवशी केलेले उपाय, प्रार्थना कधीच वाया जात नाहीत. प्रत्येक दिवसाला एक वेगळे असे महत्त्व असते. आपण दररोज जे उपाय करतो किंवा प्रार्थना करतो, देवपूजा करतो, त्यापेक्षाही जो दिवस महत्त्वाचा आहे त्या दिवसाला आपण जर त्यांची सेवा केली तर त्याचे फळ त्याच्या दुप्पटच मिळत राहते. तर बघा, मंगळवारी चतुर्थी तिथी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. जो व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करतो, उपास करतो, त्याची सर्व संकटे दूर होतात. अनेक वेळा माणसाला मेहनत करूनही यश मिळत नाही, त्यामुळे अशा स्थितीत गणेशाची पूजा केल्याने नक्कीच लाभ होतो. तुम्ही एखाद्या महत्त्वाचं काम करत असताना गणपती बाप्पांचं ध्यान करणे गरजेचं आहे, म्हणजे स्मरण करावे. अकरा वेळा किंवा एकवीस वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. पण लक्षात ठेवा, तुम्हाला मनापासून याचे स्मरण करायचे आहे. याने तुमच्या कामात शंभर टक्के तुम्हाला यश मिळणारच. व्यवसायात यश मिळण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अकरा दुर्वाची जोडी अर्पण करावी. या उपायाने तुम्हाला व्यवसायात यश मिळेल आणि कर्जाची समस्याही सुटेल. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाला मोदक किंवा बुंदीचे लाडू अर्पण करावे. या उपायाने तुमच्या घरात धनधान्याची कमतरता भासणार नाही. जर तुमच्यावर खूप कर्ज झाले आहे, खूप प्रयत्न करूनही ते फिटत नाही असे तुम्हाला वाटत असेल तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मंदिरात जाऊन मनापासून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. असे केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा दिसून येईल.
आपल्या घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी श्री गणेशाला अभिषेक घाला आणि ते पाणी घरभर शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सुख समृद्धी चिरकाळ टिकून राहते. जर तुम्ही अंगारकी चतुर्थीचा उपवास करणार असाल तर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे उरकून लाल रंगाची कपडे परिधान करावीत आणि गणपती बाप्पांची पूजा करावी. दिवसभरात आपल्याकडून कोणाचेही मन दुखणार नाही याची काळजी घ्यावी. दिवसभर तुम्ही कोणतेही काम करा, काम करताना गणपती बाप्पांचे स्मरण मात्र कायम लक्षात राहू द्या. जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर म्हणजेच अंगारकी चतुर्थीचं व्रत करणं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दिवसभर हलका आहार करून दिवसभर गणपती बाप्पांचे स्मरण तुम्ही करू शकता. म्हणजे कांदा लसूण त्याच्यात वर्ज्य करावे आणि दिवसभर श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. मनापासून केलेली प्रार्थना नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा लवकरच पूर्ण होतील. हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.